नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजच्या कपड्यापासून बनवलेली बॅग. ही बॅग आपल्याला हळदी कुंकासाठी पण बायकाला देण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यासाठी मी प्रथम हिचे काट काढून घेतले. त्यानंतर आता आपल्याला इथे उंची म्हणजे लांबी किती आहे, तर मी लांबी घेतली आहे बावीस इंच आणि रुंदी आहे ती घेतली आहे मी बारा इंच. अशा पद्धतीने ही फोल्ड करून मी कट करून घेतली आहे या बाजूने. असं जी जास्त भाग आहे तो आणि जो कमी रुंदीचा भाग आहे त्या बाजूने मी इकडे आकार दिलेला आहे, जोड कट करून घेतलेला आहे. घेतल्यानंतर इथे आता पहा, मी जी प्लेन बाजू आहे वरची त्या बाजूला मी अशा तीन चुन्या देत आहे. या बाजूनी तीन आणि या बाजूनी तीन, इकडून अशा चुन्या दिलेल्या आहेत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण बंद लावणार आहोत. अशा पद्धतीने खालच्या बाजूला टाकून हे बंद आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. आणि जो आपण काट कट करून घेतला होता तो काट आपण इथे वरच्या साईडने प्रथम आपण तो खालच्या बाजूने ठेवून त्याला वरच्या बाजूने असं फोल्ड करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे हा काट आता असा आपण दुमडून इथे लावणार आहोत. म्हणजे आपण जी बंद लावले होते तेही याच्या खाली झाकून गेलेले आहेत असे पहा. याच पद्धतीने सेम दुसरी बाजूही आपल्याला करायची आहे. दोन्ही बाजू आता आपण इथे केलेले आहेत. त्यानंतर हे आपण दोन्ही जोडून घेऊया. दाखवल्याप्रमाणे ते एकावर एक ठेवून उलट साईडने आपण जोडून घेतलेले आहेत. बंदाची बाजू ही आतल्या बाजूने गेलेली आहे. त्यानंतर आता आपण ही उलट करून घेऊया. उलट करून घेतल्यानंतर आपले आता बंदही वरच्या बाजूला येणार आहेत. इथे आपण डबल टीप मारली तरीही चालेल. हे पहा, आता मी उलट करून घेत आहे. उलट करून घेतल्यानंतर ही आपली छान अशी बॅग तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बॅग तयार करून आपण ही हळदी कुंकासाठीही बायकांना देऊ शकतो. घरच्या घरी आपण ही बनवूही शकतो. अशीच तुम्हीही बनवा. आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.